नमस्कार मित्रांनो, मनःशांतीसाठी आपण योगा, ध्यान, प्रवास करत असतो, पण खरी मनःशांती आपल्याला तेव्हाच मिळते जेव्हा आपली जीवनशैली आयुर्वेदिक सदवृत्तानुसार होते. सदवृत्त म्हणजे स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगले आचार विचार, चांगली जीवनशैली आणि शारीरिक मानसिक शुद्धतेचा मार्ग आहे. कोणत्याही जीवाला भय, हिंसा किंवा दुखापत निर्माण करू नये. निरपराध प्राणी, पक्षी, वनस्पती हे सुद्धा जीवात्माच आहेत. त्यांच्यावर दया दाखवणं म्हणजे त्यांचा आदर व्यक्त करणं होय. शांत स्वच्छ मन, कृतज्ञता आणि श्रद्धेने केलेली पूजा आपल्या मनामध्ये शांतीची ज्योत जागृत करते. आपण निसर्गाचाच एक भाग आहोत आणि सदवृत्त म्हणजे प्राण्यांवर दया करा. निसर्गाशी एकरूप होऊन मैत्रीचं नातं निर्माण करा. दया सर्वभूतेषु, सर्वांबद्दल करुणा बाळगणं आणि सर्वांचं रक्षण करणं हे आनंदी मनाचं एक लक्षण आहे. राग, मत्सर, लोभ, अहंकार यापासून दूर राहणं, सत्य बोलणं, संयम राखणं, सर्वांशी प्रेमाने आणि सहकार्याने वागणं हा सदवृत्ताचा एक मुख्य भाग आहे. मित्रांनो, आपल्या बोलण्यामध्ये गोडवा, वर्तनामध्ये सौम्यता आणि वडीलधाऱ्यांशी आदराने वागणे हा सदवृत्तातील गुण आपल्यामध्ये असायला पाहिजे. मित्रांनो, सदवृत्त ही केवळ नियम नाहीत, तर ती एक जीवनशैली आहे आणि ती आपल्याला निरोगी, शांत, सात्विक बनवते. आपल्यामध्ये दया, माया, प्रेम, करुणा भाव निर्माण करून समाधानी बनवते. मित्रांनो, सदवृत्त दया, क्षमा, संयम आणि सहानुभूतीसोबतच सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करण्याचं शिक्षण देतं. सदवृत्ताचं बीज म्हणजे विचारशुद्धता होय आणि विचारशुद्धतेचं साधन म्हणजे आध्यात्मिक पुस्तकांचं वाचन आहे. आध्यात्मिक पुस्तकं माणसाला अंतर्मुख बनवतात आणि निसर्ग माणसाला रोज नवीन काहीतरी शिक्षण देत असतो. मित्रांनो, अशा रीतीने निसर्ग आणि पुस्तकं मनाला शुद्ध, सात्विक आणि संयमी ठेवतात. मित्रांनो, अशाच आयुर्वेदिक माहितीसाठी प्लीज AyurQuiz चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आरोग्यप्रेमी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.